मालवण मेढा येथील समुद्रात मासेमारी नौका पलटी होऊन समुद्रात पडून बेपत्ता झालेल्या जितेश वाघ या मच्छीमाराचा मृतदेह दांडी श्रीकृष्ण मंदिर लगतच्या किनाऱ्यावर आढळून आलाय. मालवण शहरातील मेढा येथील समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका वारा आणि लाटांच्या तडाख्यानं पलटी होऊन तीन मच्छीमार पाण्यात फेकले गेल्याची घटना मंगळवारी सकाळी सहा वाजता घडली होती. या दुर्घटनेत जितेश विजय वाघ वय पस्तीस वर्ष हा मच्छीमार समुद्रात बेपत्ता झाला होता. तर कीर्तिदा लीलाधर तारी वय एकोणतीस, सचिन सुभाष केळुसकर वय बेचाळीस हे दोघे मच्छीमार बचावले होते. जितेश वाघ याचा शोध घेण्यात येतोय. समुद्रात नौका पलटी होऊन मच्छीमार बेपत्ता झाल्याची घटना घडल्यानंतर याबाबत मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे सतत प्रशासनाच्या संपर्कात होते. तसेच बेपत्ता मच्छीमारांचा शोध घेण्याच्या दृष्टीनं मंत्री राणे यांच्या सूचनेनुसार एनडीआरएफची टीम मालवण किनाऱ्यावर दाखल होऊन त्यांच्याकडून समुद्रात बेपत्ता मच्छीमाराचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो सापडला नव्हता. अखेर बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान दांडी किनारी त्याचा मृतदेह स्थानिक मच्छीमारांना आढळून आला.